ठाण्यातील वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समितीतर्फे श्री साईनाथ मंदिराचा 39वा वर्धापन दिन उत्सव बुधवार 12 नोव्हेंबर ते शुक्रवार 14 नोव्हेंबर दरम्यान भव्य स्वरूपात साजरा केला जाणार आहे. समितीचे संस्थापक अध्यक्ष व माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नैबाकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून कार्यक्रम आयोजित केला गेला असून प्रमुख सल्लागार आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्ष मंगेश बळीराम नैबाकर यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे सर्व पदाधिकारी उत्सवाचं नियोजन करत आहेत. या उत्सवाची सुरुवात बुधवार 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 वाजता श्री लक्ष्मीनारायण याग यज्ञानं होणार आहे. यज्ञाची पूर्णाहुती शुक्रवार 14 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता होणार असून त्यानंतर साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे. या दरम्यान भजन, कीर्तन आणि भक्ती प्रवचनाचे कार्यक्रम आयोजित केले गेले आहेत. मंदिर अहोरात्र खुले राहणार असून सर्व साई भक्तांना दर्शन व प्रसादाचा लाभ घेण्यासाठी समितीने विशेष आवाहन केलंय. समितीचे पदाधिकारी अध्यक्ष मंगेश बळीराम नैबाकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी व नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, खजिनदार बबन बोबडे, अशोक सुर्वे, विश्वस्त हरिमाळी व श्रीमती अर्पणा जाधव यांनी सोहळ्याच्या आयोजनात विशेष सहकार्य केले आहे.
नोव्हेंबर 12, 13, 14 या 3 दिवस साईनाथ सेवा समिती वर्तकनगर या मंदिराचा 39वा वर्धापन दिन यावर्षी आम्ही साजरा करत आहोत. हे मंदिर करणारे संस्थापक अध्यक्ष बळीराम वासुदेव नईबाकर म्हणजे आमचे भाई, माजी नगरसेवक ठाणे महापालिका, यांच्या आशीर्वादाने गेले आता हे दुसरं वर्ष भाई गेल्यापासून. आणि या ठिकाणी होम हवन यज्ञ, नवचंडी असेल, शतचंडी असेल, यावर्षी आपण विष्णू आपलं लक्ष्मी विष्णू या ठेवलेलं आहे. जे आजूबाजूला ठाणे शहराच्या बाजूला जे गरीब लोक राहतात त्यांना शिर्डीला जाता येत नाही, ते भक्त ह्या ठिकाणी येतात आणि त्यांनीच ह्या वर्तकनगरच्या साई मंदिराला प्रति शिर्डी म्हणून नाव दिलेलं आहे. आमचे अनेक अनेक उपक्रम आहेत. या 3 दिवसामध्ये होम हवन तर होतच होत आहेत, त्याचबरोबर आपण पाहिलं असेल हे 20 टन लाडू पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत 3 दिवस लोकांना, साई भक्तांना मिळणार आहे. आमच्या संस्थेच्या वतीने आमची ॲम्ब्युलन्स आहे, आमची बालवाडी आहे, आम्ही आजारी माणसांना मदत करतो. अशा अनेक उपक्रम साईनाथ सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही साजरे करतो. यावर भाई गेल्यानंतर आमच्या ह्या संस्थेचे अध्यक्ष मंगेश बळीराम नईबाकर आहेत, ते आता आमंत्रण द्यायला बाहेर गेले, त्यामुळे ह्या तिथे नाही आहेत. परंतु आम्ही जे आमचे विश्वस्त आहोत 9 जण, हे कोणीही कुठल्याही प्रकारचे अपेक्षा न करता हे उत्सव साजरे करतो. आजूबाजूच्या परिसरातील बिल्डिंगमध्ये राहणारे सर्व रहिवाशांचा आम्हाला सपोर्ट आहे. आमचे गुरुजी आहेत, आमचे सेवेकरी मंडळी आहेत आणि म्हणून आम्ही आपल्या माध्यमातून कोणाला शिर्डीला जाता येत नाही तर ह्या 3 दिवसामध्ये या ठिकाणी येऊन बाबांचं दर्शन घ्यावं असं साईनाथ सेवा समितीच्या वतीने आम्ही सर्व ठाणेकर जनतेला, साई भक्तांना आव्हान करत आहोत. माझ्याबरोबर आमचे सेक्रेटरी महाडिक साहेब आहेत, अशोक सुर्वे आहेत, बबन बोबडे आहेत, मी स्वतः हरिमाळी आहे. असे आम्ही लोक या ठिकाणी कामं करतो आणि ह्यामध्ये आपल्या सर्वांचा पण सिंहाचा वाटा आहे की आपण आमच्या मंदिराची प्रसिद्धी लोकसाई भक्तांपर्यंत पोहोचवता. त्यामुळे आपल्याला पण धन्यवाद देतो आणि सर्व जनतेला पुन्हा आवाहन करतो की या 3 दिवस बाबांच्या दर्शनाला या.